पुरुषोत्तमाय नमः, अधोक्षाय नमः, नरसिंहाय नमः, अच्युताय नमः, वेदाय नमः, हरे नमः, श्रीकृष्ण परमात्मने प्राणायामे विनियोगः। ॐ नमो भगवते वासुदेवाय, ॐ नमो भगवते वासुदेवाय, वासुदेवाय इति त्रिर्वदेतु। अस्य पूर्वोचदैवविशेषविष्टायां शुभमन्येतु सर्वारिष्टान्त्यर्थं ब्राह्मणद्वारा शान्तिसूक्तवर्णनं च करिष्ये। देवान् वृद्धान् विवरान् नमस्कृत्य हरि ओम। अपरेता सुप्तिरः देवानो तथा सतन्विदे अदन्नप्रायो रक्षितारो दिवे देवानां भद्रा सुमधुरेषु यतां देवानां निवर्ततम्। आयुः प्रतिरन्तु जीवसे दाकूर्पया निविदाहुमहे वयं भगं मित्रमदितिं दक्षमद्रिधम् सोममश्विना सरस्वती नः सुभगामयस्करता तन्नो पातु मयो भुपातु वेखलं तन्माता द्यौः द्रावानः सोमसुतो मयो भुवस्त्रजिवेना श्रेणन्स्नाजुवम् उमहे वयं भोगानो यथा वेदसांस्कृते रक्षिता वायुरक्तः स्वस्तिन इन्द्रो वृद्धिरवाः विश्ववेदाः स्वस्तिन सारयो अरितमेवे स्वस्तिनो बृहद्भद्रदधातु श्रीमातरः शुभञ्जावानो विदते भुजमयः अग्निर्वामनवः सूरजकलो नो देव भद्रङ्गणमेभे श्रीमयामदेव भद्रं वशेमाक्षभिर्कृत्वा महिदेव हिरण्यदायो शतमिन्द्र शरदो अन्त्यदेवाग्राणशकराजरसन्दनो नमः। निहतायुर्गन्तु अदितिर्योरदितिरन्तरिक्षमदितिं माता सपिता सपुत्रः विश्वे देवा अदितिः अदितृजातमदितिर्यण्वं मायो शान्तिरन्तरिक्षं शान्तिः पृथिवी निरोधदयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः।
सर्वं शान्तिरेधि.
शांतिर्भवतु. पाच वेळेस नमस्कार करावा. पितृदेवो
पितृदेवो भव, आतिदेवो भव, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
अतिथिदेवो सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. पुण्यं पुण्याहं दीर्घमायुर्भवन्तु भवन्तु.
पुण्यं पुण्याहं दीर्घमायुरस्तु.
आरंभकाले निर्विघ्नमस्तु भवतु. मनातले मनात आपल्या कुलदेवतेचं, गुरु महाराजांचं स्मरण करत राहावा. आरंभकाले निर्विघ्नमस्तु.
सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः
लंबोदरश्च विकटो विघ्नाशो गणाधिपः
धूम्रके द्रोणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः
द्वादशैतानि नामानि यः शृणुयादपि
विद्यारम्भे वाहे च प्रवेशे निर्गमे च
संग्रामे संकटे चैव विघ्नस्तस्य न जायते.
शुक्लां भरदरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं
प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये.
आवेप्सितारति.
महायुतीच्या प्रचार कार्यालयाच्या स्तंभ पूजनाच्या प्रसंगी उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे नेते, केंद्रीय अर्थराज्यमंत्री आदरणीय डॉक्टर भागवतजी कराड साहेब, आपल्या शहर या संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपानजी भुमरे साहेब, आत्ताच आपल्याला मार्गदर्शन करून गेलेले कॅबिनेट मंत्री आमचे सहकारी अब्दुल सत्तार साहेब, आमदार आमचे सहकारी प्रशांत बमजी, आमदार संजय शिरसाटजी, माझे गुरु मानतो मी त्यांना, आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब, आमदार विक्रमजी काळे साहेब, आमदार सतीश चव्हाणजी पूजन करून त्यांना बीडला पंकजा त्यांच्या कार्यक्रमात पोहोचायचं होतं, उशीर होईल म्हणून ते गेले. भारतीय जनता पार्टीचे आमदार बोरनारेजी, भारतीय जनता पार्टीचे शहर जिल्हा अध्यक्ष शिरीष बोराळकरजी, ग्रामीणचे अध्यक्ष संजय खंबायतेजी, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र जंजाळजी, रमेश पवारजी, भरतसिंग राजपूतजी, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष कैलाश पाटीलजी, तसेच आरपीआयचे जिल्हाध्यक्ष संजय ठोकरजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले.
तर प्रथम यांच्या विचारांना अभिवादन. स्तंभ पूजनाच्या या पावन दिवशी व शुभ दिवशी, रामनवमीच्या दिवशी या ठिकाणी झालेला आहे आणि या व्यासपीठावर उपस्थित असलेल्या सर्व मंत्री महोदय, सर्व आमदार महोदय, महायुती पक्ष सर्व जिल्हाध्यक्ष, सर्व कार्यकर्ते, नेते आणि बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थाने या स्तंभ पूजनाच्या माध्यमातून आज हे स्पष्ट झालेलं आहे की महायुतीचा उमेदवार या ठिकाणी प्रचंड मताधिक्याने निवडून येईल. कारण की या संभाजीनगर औरंगाबादमध्ये नाही तर या देशभरातील प्रत्येक लोकसभेमध्ये जर महायुतीचा उमेदवार कोणी असेल तर ते नरेंद्र मोदी साहेब आहेत. आणि या ठिकाणी सुद्धा नरेंद्र मोदी साहेबच उमेदवार आहे असे म्हणूनच या ठिकाणी असलेल्या सर्व महायुतीच्या कार्यकर्ते आणि जनता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी मतदान करणार आहे. महाविकास आघाडी आणि शिंदे साहेब जसं म्हणाले की उठा बसा शिवसेनेचा उमेदवार जाहीर झालेला आहे. आमच्या आमदार महोदयांनी बी सांगितलं की खैरे साहेबांनी मागील 20 वर्ष पाण्यात घातले नाही तर आमच्या संभाजीनगरला खड्ड्यात सुद्धा घालण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं यावेळेस महायुतीचा जी लढत राहणार आहे ती लढत आमची खऱ्या अर्थाने MIM सोबत राहणार आहे. मागच्या वेळेस जी चुकी झाली ती चुकी यावेळेस होणार नाही, त्याची खबरदारी इथं असलेल्या सर्व हिंदू धर्मियांनी आणि सर्वच आंबेडकरवादी विचाराच्या लोकांनी सुद्धा घ्यायला पाहिजे की एकीकडे हिंदुत्वाला आणि रामराज्य आणण्याची संकल्पना आणि स्वप्न पाहणारे मोदी साहेब आहेत आणि दुसरीकडं रजाकारी आणि औरंगजेबाचे राज्य आणणारे उमेदवार आहेत. त्यामुळे या ठिकाणी मी जास्त काही बोलणार नाही, पण जाता जाता एवढं सांगतो की या ठिकाणी महायुतीच्या आमच्या उमेदवाराला आम्ही प्रचंड मताधिक्याने निवडून आणू एवढं मी शब्द देतो आणि माझ्या भाषण संपवतो. जय भीम, जय भारत, जय हिंद.
आहेत. या सर्वांच्या साक्षीने ही आजची सुरुवात आहे. आज काही भाषण करण्याचा लांब लचक बोलण्याची वेळ नाही. माझ्याकडे रावसाहेब दानवे आमच्या सिल्लोडला येऊ लागले म्हणून मला तिथे जायचं, म्हणून मी सर्वांची परवानगी घेतली. जे काही प्रधानमंत्री महोदय किंवा अमित शहा साहेब किंवा सन्माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री अजितदादा, देवेंद्रजी हे जे देतील त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी मला ज्या पद्धतीने माझ्या अगोदरच्या वक्त्यांनी सांगितलं का कन्नड सोडून, तर मी एक गॅरंटी देईल का सर्वात जास्त लीड कुठं राहील तर ती कन्नडलाच राहील. कारण की कन्नड आणि सिल्लोड आजूबाजूला आहे. कन्नडमध्ये काय घडतं ते सिल्लोडला माहिती पडतं. अशा पद्धतीने आमच्या राजकारणाचे समीकरण त्या कन्नडशी फार जुडलेले आहे आणि विशेष जबाबदारी बी माझ्याकडे ती आहे. म्हणून मी सर्वांना एकच विनंती करेल का आपण ही निवडणूक उमेदवार दिल्यानंतर उद्यापर्यंत मला असं वाटतंय की उमेदवार मिळेल, परंतु आज जे आपला धार्मिक परंपरेनुसार रामनवमीचा आजचा मुहूर्त साधून ज्या पद्धतीने इथं सर्व पक्षीय, सर्व जातीय, सर्व धर्मीय लोकांनी आपल्या भावना मांडल्या, त्यामध्ये मला कुठेही
आज रामनवमी आहे आणि त्या शुभ मुहूर्तावरती आपले पालकमंत्री आदरणीय संदीपानजी भुमरे साहेब यांच्या सूचनेनुसार स्तंभ पूजन कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित झालेलो आहोत. त्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या देशाचे अर्थ राज्यमंत्री डॉक्टर भागवतजी कराड साहेब, आपले मंत्री नामदार अब्दुलजी सत्तार साहेब, आपले मंत्री नामदार अतुलजी सावे साहेब, ज्येष्ठ आमदार प्रदीपजी जयस्वाल साहेब, प्रशांतजी बंब साहेब, रमेशरावजी बोरनारे साहेब, राष्ट्रवादीचे अध्यक्ष माजी आमदार कैलासजी पाटील, भाजपचे जिल्हाध्यक्ष संजयजी खंबायते, शिरीषजी बोराळकर, शिवसेनेचे प्रमुख राजेंद्रजी जंजाळ, आरपीआयचे अध्यक्ष संजय रावजी ठोकळ, राष्ट्रवादीचे डॉक्टर सेलचे प्रदेशाध्यक्ष बाळासाहेबजी पवार, सेवा दलाचे प्रदेश कार्याध्यक्ष शिवाजीराव बनकर, उपस्थित असलेल्या संजनाताई राजपूतजी.
माता भगिनींनो, मित्रांनो, खरं म्हणजे आजचा हा दिवस एक अनोखा दिवस आणि आपण कोणताही देश असला आणि कोणतंही गाव असलं तरी आपण पहिला शब्द असा करतो की आम्ही रामराज्य आणू, या पद्धतीने आपण बोलताना. आणि आज तो रामनवमीचा दिवस. खरं म्हणजे उमेदवार हे अगोदरच ठरले आहेत मित्रांनो. देशामध्ये उमेदवार आहेत नरेंद्रजी मोदी.